वीट येथे अवैधरित्या चालणाऱ्या कुंठणखान्यावर छापा टाकून करमाळा पोलिसांनी कुंठणखाना चालवणाऱ्या एकास अटक केली असून 3 मुलींची सुटका केली आहे. त्यांना न्यायालयाच्या आदेशाने सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. संतोष रोहिदास जगदाळे वय 41, राहणार वीट, तालुका करमाळा असे अटक केलेल्या कुंटणखाना चालवणाऱ्या चालकाचे नाव आहे. त्याला बार्शी सत्र न्यायालयाने बुधवारपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. याची फिर्याद करमाळा पोलीस ठाण्याचे महेश हंबीरराव डोंगरे यांनी करमाळा पोलिसात दिली आहे. करमाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित माने यांना गोपनीय माहिती मिळाली होती की मौजे वीट गावचे शिवारात एक व्यक्ती अवैध कुंटणखाना चालवित आहे. त्यामुळे रणजित माने यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरिजा म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक संदेश चंदनशिव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपटराव टळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिनगारे आदी अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांचे पथक तयार करण्यात आले. यावेळी करमाळा पोलीस ठाण्याचे वीट हद्दीमधील हॉटेल साईलीलाच्या पाठीमागे पाझर तलावाच्या जवळच्या ठिकाणी एक व्यक्ती काही महिलांना डांबून त्यांच्याकडून अनधिकृतपणे जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करून घेत आहे अशी माहिती मिळाली. याची शहानिशा करताना त्या ठिकाणी बनावट गिराईक पाठवून पंचासमक्ष छापा टाकण्यात आला. साईलीला हॉटेलच्या पाठीमागे असलेल्या खोलीमध्ये जाऊन छापा टाकून कारवाई करून तेथे वेश्या व्यवसाय करणाऱ्या 3 मुलींची सुटका केली. त्यांनी हे व्यक्ती महिलांकरवी वेश्या व्यवसाय चालवत असल्याचे सांगितले. प्रत्येक गिऱ्हाईकामागे त्यास 500 रुपये मिळतात असेही त्यांनी सांगितले. त्यामुळे संशयित आरोपी संतोष जगदाळे, राहणार वीट, तालुका करमाळा याच्यावर वेश्या व्यवसायासाठी महिला पुरवत असल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे.